रत्नागिरी घेऊन चाललो 70 मध्ये उभा. चाललो आम्ही घरी सेकंड नंबर मारून.
नमस्कार मित्रांनो, कसे तुम्ही सर्व? मजेत ना? मजेत राहा. तर पहिल्यात तर शुभ सकाळ सर्वांना. आज आहे 26 जानेवारी. आजचा दिवससुद्धा खूप चांगला गेला. सकाळपासून आलेलो मस्त शाळेत. शाळेत बोर्ड वगैरे लावला, सेलिब्रेशन केलेलं आहे. इथं मराठी शाळेत आलो तेव्हा. आज आमची मॅच जांभूळपाड्याला. आता चालू आहे, नाश्ता करतो जाऊन. आणि आज 26 जानेवारीचं निमित्त शर्ती पण आहेत माऊला. त्या मॅचचा कसं काय होणार ते बघू पहिले जाऊन तिथं. जिंकणार तर आहेतच, जिंकलो ते जाम. तर जाऊन आता नाश्ता करायला जातो, नंतर जातो मॅचची. तर ये भाईला कामा नाही, सकाळी चाललाय पिल्लेला खेळायला. त्यांची टीम काय अजून आली नाही. आता जातो मी नाश्ता करायला. बडी बाई येतं नाश्ता करायला? बडी भाईला घेऊन जातो नाश्ता करायला. चला तर भेटू. नाश्ता जायचं होतं पण काय आपला माणूस काय आलाच नाही अजून. तर नंतर बरं जायचंच नाही, बरं जाऊ दे बरं. आज डोका फिरलाय तो, कौशी आला नाही. आलो आता शाळेत, एक बॉल सा खेळायला. बडी पे होता खेळतात यांच्या खेळतो एक दोन बॉल. बघू आज तरी लागता का बॉल बॅटला. मॅचला बॅटिंग तर काय भेटणार नाही मला माहिती आहे. यो बाई बॉलिंग बघा आता, बॉलिंग बघा. यो बघा कसा उगतान, हे असं इझी बॉल उगतान. आता आलेलो आहे मी शिवावाड्यावर, कारण शिवाला नाही शर्ती ना. दाखवतो मला आपण जाऊन बैल बघायच. बैल बिल रंगवलेला आपला. तर निंगल टॅम्पो आलो,
आला ब्रो टेम्पो आला. ए
टॅम्पो आला. बैल बघा निसता मारले ते.
ए, माझी शूटिंग दाखवू नका कोणाला, मला लाज वाटते.
मामा बोलतो मला लाज वाटते, मामाला काय सांगायचा. आज भाई सज्ज आहे मैदानासाठी शिवा रॉडी ग्रुपचा. नजर बघा फक्त.
इकडे बघ, या साईडला बघ ना तू.
शिवा आज सज्ज आहे भाई मैदानासाठी मौला.
काढ रे जरा बाहेर. अरे भाई, एक नंबर
बैल किती असतो तुला मामा?
हा.
बैल तुला किती असता? तर चाललेलं घरी शिवाला पण आता नेतीन.
आत्ता.
तर जाऊ आपण आपल्या मॅचला जायचं म्हणून. तर आज सकाळ सकाळ शर्तीने गेलो असतो. तर जाऊ मस्त की घरी. गाडी यायची बाप्पाला, तिथनं निघू आता आपण मॅचला जायचं. मॅचला जायला पण टाईम होईल. आलो तो शिवाकडं, कारण बैल बिल रंगवलेला शर्तीनं जायचा होता. मॅच असल्यामुळे नाही झाला. आलेलो घरी बिरी मस्त की फ्रेश झालो, इनर घेतलं, शूज वगैरे घातलं. तर चाललो ग्रामपंचायत थांबले वाटतं पोरा. जाऊन लवकर भेटू त्यांना, लवकर लवकर निघायचं आहे. 12चा टाईम दिला तर 12:30 वाजलं तरी अजून इथंच आहे. तिकडं बघा याला भाईला कपडे घालतो, अजून इथं निघून बिघून आला नाही.
मच्छीला गेलतो, मच्छीला.
मच्छर घेऊन आला भाई. चाललो होता ग्रामपंचायत, थांबले वाटतं पोरा.
हे बघा, हे थांबलं नाही. आलेलो घरी परत, काम होतं म्हणून इनर बिनर घालून बिलून निघलो. निहाल भाई आज आपले मॅचला येणार आमच्यासोबत. आता जाऊ मस्त आहे की परत ग्रामपंचायतजवळ 2-3 फेरे झाले आणि ग्रामपंचायतजवळ येऊन येऊन जाऊन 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 काय करायचं चालायला लागला. निहाल भाई, आज काय वाटतं आपल्या मॅचचा?
मॅच जिंकूनच येणार.
जिंकूनच जाणार ना? निहाल भाई बोलले बोलले मॅच जिंकूनच जाणार आम्ही. निहाल भाईला पण येतो शर्ती ना. निहाल भाई येतं का?
हा.
निहाल भाईला पण येईन शर्ती ना. आता मस्तपैकी जाऊ आता ग्रामपंचायतजवळ, पोरं थांबले तिथं, दाखव तिकडचा पुढचा काय ते. गाडी गर्दी बघ.
आम्ही त्याला मॅचला.
मॅचला का गाडी गर्दी बघ किती आहे.
टमटम घेऊन झालं.
टमटम आहे विराज भाई, टमटम. विराज भाई बघा.
हसला हसला.
हसलाय बघा.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
लाजला लाजला.
विराज भाई नुसतं आपला पिसलतंय कशा मला काय माहिती.
बालू कारण एकच बालू.
काय रे विराज आणि गेला आहे.
एक्साइटमेंट मतलब क्या? कहाँ बैठा हूँ, किससे बात कर रहा हूँ, क्या बात कर रहा हूँ, समझ में नहीं. कंट्रोल.
आहे पुरा एक मित्र आहे, त्याबरोबर येतो.
पोचले गाई आम्ही आता अर्धे वार उतरताना.
1 बाद 6 सुरुवात होतोय गावठाण संघाची.
बघू शकता ग्राउंड.
आता मग पुन्हा आहे जेलच्या रेषेत क्षेत्ररक्षक आणि सुरेख झेल घेतोय आणि दुसरी सफलता.
तिथं बसले येतो.
6 बाद 8 अशी सुरुवात आहे ते मात्र गावठाण संघाची.
नुसतं हसतंय गाड्या काय माहिती.
6 बाद 8 अशी सुरुवात आहे. बघूया आता मात्र धावसंख्येला थोडासा आकार येतोय.
भाईला बटाटा टॉर्च उरला.
पुन्हा एकदा ऑफरच्या बाहेर जाणारा चेंडू पंच खराब दर्शवत आहे एका धावेने.
हे बघा, आलाय चालत चालत, नुसतं असं फिरतंय हिंडतंय नुसतं ग्राउंड.
पुन्हा एकदा इचुंबे संघ आणि चिर्ला संघाचा दरम्यान सामना, याच्यानंतरचा सामना होईल.
कामा नुसतं फिरताना सगळं लागली. आलो लिंबू धरत प्यायला. हे बघा, ही आहे जत्रा 1188 नंबर. निहाल भाई म्हटलेला भाई, आलो आता मी ज्यूस प्यायला. असं मॅच चालल्याच्या नंतरच मॅच आहे आमची, तर ज्यूस बीस पिऊन घेतो.
A few moments later.
Opening जोर गेलेलं आहे गाईज.
मला ठरवून नको, बिंदा सगळे का बॉल रावल.
सगळ्या जाते बॉल, ठरवून नका गेलो.
गोलंदाज असतील पहिला बॉल बॅट्समन आशिष शाणा.
आता
ते बी नाही जमत.
गेला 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 गेला.
संदेशजी पाटील यांच्याकडून ना 1000पर्यंत सहकार्य करण्यात आलं. इकडे हा बॉल ऑन साइडला पुढे जांभूळपाडा 11 जांभूळपाडा आयोजित या स्पर्धेतील चॅम्पियन टीम थोड्याच वेळा तिथे तुम्हाला पाहायला मिळेल. एक रनची पूर्तता केली. गोष्ट ही शोकांतिका आहे. हा बॉल ऑन साइडला जात असताना डीप मध्ये फिल्डर आहे तिथे. तो खेळाडू सर्वांच्या पुढे राहिला असा विचुंब्याचा सुपर डुपर स्टार आशिकेश भोईर ठरतोय या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट बॅट्समन.
गाईज, आजच्या टुर्नामेंटमध्ये रनरअप झालोय सिद्धेश भाई गोलंदाजी बालाभाई
विचुंब्या टेनिस क्रिकेटला नावारूपाला आणण्यासाठी विचुंब्याच्या मुख्य टीम मध्ये सातत्यानं हा संघ खेळाडू खेळत असतो. साहेबांना विनंती की आपल्या शुभ हस्ते प्रतिनिधित्व करेल आणि कॉमेंट्री करत असताना मी सांगितलं की विचुंबे ए ला तो लीड करेल आणि पहिला षटक तो टाकेल, इतकी गुणवत्ता त्याच्यामध्ये ठासून भरले असा सिद्धेश ठरतोय best bowler of the tournament. Siddhesh सोबत आपण बाईट घेऊ, एक छोटीशी बाईट आपण घेणार आहोत.
सिद्धेश भोईर.
काही प्रेक्षकांना बाईक ऐकायला आली आणि जांभूळपाडा असे कमी नाहीये, ते बाईकची टुर्नामेंट सुद्धा आयोजित करू शकतील. सिद्धेशला इथे सन्मान. आज एकंदरीत टीमचा परफॉर्मन्स चांगला राहिला आणि सिद्धेशकडे पूर्ण टीमनं विश्वासानं पाहिलं होतं. कशा रीतीनं कॉन्फिडन्स लेवल तुझा काम करत होता या स्पर्धेमध्ये?
मी जास्तीत जास्त टुर्नामेंटमध्ये फ्लॉप गेलो तरी माझ्यावर विश्वास ठेवून गोलंदाजी तयारी दिली. मला बोलले तू पॉवर प्लेची बॉलिंग टाक, तुझ्याकडे टप्पा आहे, स्पीड आहे. त्यामुळे मला त्या विश्वास ठेवून बॉलिंग दिली आणि मी त्यांचा तो पूर्ण केला आहे.
आणि आज तुझा संघ तुला पाठराखण करतोय, संघाबद्दल एकंदरीत खूप चांगला तुला उत्तर दिलास. आज तर विचारात जर घेतला बेस्ट बॉलर भेटलाय, कसं वाटतंय?
माझ्या लाईफमधला तर हा फर्स्ट गोलंदाज आहे आणि एकदम मला आनंद होतो आहे की मी एवढं झालं की मी अजून बॉलिंग केली, मला भेटलं नाही, मॅन ऑफ the match सुद्धा नव्हती, पण आता माझे फर्स्ट टाईम गोलंदाज भेटले आहे.
आता एकंदरीत विचार केला तर कदाचित तुझं सुद्धा स्वप्न असावं, विचुंब्याचा जेव्हा ए मुख्य संघ मोठमोठ्या टुर्नामेंट मध्ये खेळतो तेव्हा सिद्धेश सुद्धा त्या टीमला लीड करेल. काय प्लॅनिंग आहेत का इन फ्युचर?
तसं पण आम्हाला खेळायला घेतात नवीन जे प्लेअर आहेत ना आमचे बॉलर, त्यांनाच घडवण्यासाठी ते आमच्या गावातले मोठे प्लेअर घेतात आम्हाला खेळायला. तसे बोललं तर आशिकेश भोईर, ऋषी, आशिष भोईर, रोहित पाटील, हे सर्व आमच्या टीमचे प्लेअर आहेत ना, ते आम्हाला खेळायला घेतात. आणि भले आम्ही कुठं मार खाला तरी आम्हाला सांगतात तू मार खाला, पुढच्या वेळी चांगली टाकशील. ते आम्हाला होप्स देऊन गोलंदाजी करून घेतात पुढे.
हे असतं टीमचं स्पिरिटमेंट. आणि एखादा संघ तुम्हाला तुमचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी जेव्हा प्रयत्न करतो ना तेव्हा तुम्ही एकंदरीत चांगलं क्रिकेट. तुरुंगपाडा टीम यांच्यासाठी वाजवा, कारण त्यांनी 2 मॅच मध्ये 190 काढल्या होत्या. पहिल्या 2 मॅच मध्ये, पहिल्या मॅचला 105, दुसऱ्या मॅचला 85 आणि तिसऱ्या मॅचला 43.
झाले RUNNER UP या टुर्नामेंटमध्ये, खूप छान वाटतंय. तर ग्रामीणची एंट्री फर्स्ट होती आमची, तिथे सुद्धा आम्ही RUNNER UP झालो, खूप आनंद झाला आम्हाला.
सन्मान ठेवतात आणि
ट्रॉफी बघायची आहे. त्याच्यानंतर मीच फोटो काढायला जाणार ना भाई. किंग ट्रॉफी वगैरे घेऊन चाललो आता सनरूफमध्ये उभा. चाललेलो आम्ही घरी सेकंड नंबर मारून गावाशी चाललेलो आहे. ट्रॉफी बघा, ट्रॉफी ठीक आहे, आलो आता ट्रॉफी घेऊन आम्ही मंदिरात. कधी पण आम्ही ट्रॉफी मारल्या का पहिला आम्ही मंदिरात येतो. विराज आला वाटतं, जाऊन बघू विराज आलाय का नाही. तुला वाटतंय टिंगल. चालू आहे तिथं पूजा बिजा मस्तपैकी. आता जाऊ मस्त आमचे पॅक करायला, पॅक ट्रॉफी द्यायची आहे, जाऊन देतो पॅक ट्रॉफी. आलो इथं बसलोय आता, जायचं मस्त पार्टी बिर्टी करायचा प्लॅन. शवाली भाई आहे, यश आहे, आम्ही जाऊ कुठे पार्टी बिर्टीला बघू. हे ऑलरेडी आम्ही ट्रॉफी मारलेल्या आहे, इथं ठेवलेले आहेत, तुम्ही बघू शकता. इकडे चालू आहे पाठ पूजा. नाही आपण जाऊ जातो जातो कशी मजा लय केली नाही आजच्या दिवसावर, पण शर्तीनं जायला भेटलं नाही, पण जाऊन एक नंबर आला गावात, तो खूप चांगला होता शर्तीपेक्षा. जाऊ नंतर आम्ही भेटू बाहेर. यो बघा मेन हे घ्यायला, कारण आज एनर्जी ड्रिंक खूप मॅच खेळलो म्हणून भाईला एक म्हणा एक हे घेतलेलो आहे. जातो चायनीजवर काहीतरी घेतो खायला, भूक लागले. जाऊ मस्तपैकी घरी जेवतो आणि झोपतो.